नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय फ्रिज मधील अंड्यातून निघतात या ठिकाणी कोंबडीचे पिल्ले? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय फ्रिज मधील अंड्यातून निघतात गावरान कोंबडीचे या ठिकाणी पिल्ले? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय फ्रिज मधील अंड्यातून या ठिकाणी निघू शकतात कोंबडीचे पिल्ले? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. जर राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय फ्रिज मधील अंड्यातून या ठिकाणी निघू शकतात कोंबडीचे पिल्ले? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय फ्रिज मधील अंड्यातून निघू शकतात कोंबडीचे पिल्ले? या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते तर मी तुम्हाला देणारच आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की फ्रिज मधील अंड्यातून कोंबडीचे पिल्ले निघू पण शकतात आणि कोंबडीचे पिल्ले निघू शकत पण नाहीत. म्हणजे आपण फ्रीज मध्ये अंडे कोणत्या ठिकाणी ठेवतो यावरती अवलंबून असते की फ्रीज मधील अंड्यातून पिल्ले निघणार अथवा नाही. मग फ्रीज मध्ये कोणत्या भागात अंडे ठेवल्यानंतर पिल्ले निघतात आणि फ्रीज मध्ये कोणत्या भागात अंडे ठेवल्यानंतर पिल्ले निघत नाहीत, या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करण्यासाठी व्हिडिओ तर शेवटपर्यंत पहाच. मी या व्हिडिओची आता सुरुवात करणारच आहे, पण त्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की मित्रांनो, तुमच्या छोट्या मोठ्या सर्व अडचणींचं निराकरण करण्यासाठी Risingstar parbhani अंतर्गत आपण सुरू केली आहे एक ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना. होय मित्रांनो, ऑनलाईन ट्रेनिंग सेशन, ज्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी फक्त 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती ऑनलाईन ट्रेनिंग दिली जाणार आहे. याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्याबद्दल माहिती, कोंबडीवर आजार येण्या अगोदर माहिती, कोंबडीवर आजार आल्यानंतर माहिती, कोंबडीचं आणि पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण, त्याचबरोबर आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर कसा करावा याबद्दल अचूक माहिती आणि इन्क्युबेटर खरेदीसाठी देखील तुम्हाला सल्ला आणि खरेदी करून देण्यासाठी पुरजोर प्रयत्न आणि सरते शेवटी तयार झालेली अंडी, तयार झालेले पिल्ले, तयार झालेली कोंबडी आणि कोंबडा यांच्या मार्केटिंगसाठी संपूर्ण सहकार्य तुम्हाला केलं जाणार आहे. म्हणजे आमची या ठिकाणी संकल्पना कशी आहे तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत, प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत. आणि मित्रांनो, या असणाऱ्या संकल्पनेत जर तुम्ही जॉईन झाले तर लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही.
तर मित्रांनो, आता या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये तुम्हाला मार्गदर्शन कसं मिळतंय ते समजावून सांगतो. दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुमच्या मनात जे प्रश्न उपस्थित झाले आहेत ना, ते सगळे प्रश्न तुम्ही 8421826262 या क्रमांकावरती कॉल करून लखन सरांना विचारून त्याची उत्तरं मिळवू शकता. आणि दर रविवारी 7 ते 9 माझं ट्रेनिंग सेशन असते, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा काय होतंय की आपण एक लेक्चर घेतो, त्यानंतर आपण काय करतो की आठवडाभरामध्ये म्हणजे पुढच्या आठवड्यात रविवार ते रविवार कसं राहणार वातावरण याबद्दल माहिती देतो. या वातावरणाचा परिणाम कोंबड्यांवरती कसा होणार याबद्दल माहिती दिली जाते आणि त्याच्यापासून आपल्या कोंबड्यांना कसं सुरक्षित ठेवायचं हे पण सांगितले जाते. आणि सरते शेवटी प्रश्न आणि उत्तर म्हणजे तुमच्या मनात तयार झालेला प्रत्येक प्रश्न, प्रत्येक शंका याचं उत्तर तुम्हाला दिलं जाते. त्यामुळं या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही. आता या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन कसं व्हायचं, रजिस्ट्रेशन कसं करायचं सांगतो. याच्यासाठी संपर्क साधायचा 8421826262. लखन सरांनी फोन उचलला, त्यांना सांगायचं की आम्हाला उदय सरांच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचंय, लखन सर कसं सामील व्हावं? लखन सर सांगतील तुम्हाला की तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, जिथं फॉर्म टाकणार आहे तिथला 6 अंकाचा पिनकोड, तेवढं टाकल्यानंतर लखन सर तुम्हाला काय करतील, सगळी तपासणी झाल्यावर फोनपेचा आणि गुगल पेचा नंबर टाकतील, जो असणार आहे 8265088460. बस याच्यावरती तुम्हाला 500 रुपये पाठवायचे आणि एक स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. दुसऱ्याच क्षणी लखन सर तुम्हाला ट्रेनिंगच्या ग्रुपमध्ये जॉईन करतील आणि तिथून आपली अशी गट्टी जमणार की एक न एक तुम्हाला मार्गदर्शनाचा पैलू कळणार, ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही. या रविवारी मी तुमची वाट बघतोय. माझ्याकडून भेटीसाठी आतुरता आहे, तुमच्याकडूनही आतुरता असेल तर या ठिकाणी संपर्क साधा 8421826262 वर. एवढंच सांगू इच्छितो की अशी संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही. आता मुख्य प्रश्न होता की फ्रीजमध्ये अंडे ठेवल्यानंतर पिल्ले निघतात अथवा नाही. तर लक्षात घ्या, या प्रश्नाचं उत्तर सांगतो तुम्हाला. फ्रीजमध्ये अंडे ठेवल्यानंतर पिल्ले निघतात पण आणि निघत पण नाहीत. म्हणजे फ्रीजमध्ये अंडे कोणत्या जागी आपण ठेवतो यावरती सगळं काही अवलंबून आहे. काही जण म्हणतात फ्रीजमध्ये अंडे ठेवल्यावर पिल्लं निघत नाही, साफ चुकीची गोष्ट आहे. मी म्हणतो फक्त उचलली जीभ लावली टाळूला जमणार नाही.
तुम्हाला सांगावं लागेल की असं का तसं का, तर माझा कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी पुढे जाऊ शकेल. नाहीतर तुम्ही म्हटले की फ्रीजमधले अंडे चालत नाहीत, चालत नाहीत, तुम्ही म्हणले याच्यातले याच्यात, तसं नाही जमणार. तुम्हाला उत्तर द्यावं लागेल आणि हे उत्तर तुम्हाला देतो. बघा मित्रांनो, आता फ्रीजमध्ये दोन पार्ट असतात बघा, एक असतो फ्रीजर आणि एक असतो सिंपल फ्रीज. फ्रीजर म्हणजे काय हो, जिथं बर्फ तयार होतो त्याला फ्रीजर म्हणतात. तिथं तापमान 0 डिग्री सेल्सिअसच्या खाली जाते. आणि तुम्हाला सांगतो, बर्फ जिथं होतो तिथं अंडे जर ठेवली तर फ्रीजर मधील या कमी होणाऱ्या तापमानामुळे त्या अंड्यातील बलक गोठतो आणि जीव संपतो आणि त्यामुळे आपल्याला पिल्ले प्राप्त होत नाहीत. कुठं अंडे ठेवल्यावर? फ्रीज मधील फ्रीजरमध्ये, जिथं बर्फ तयार होतो तिथं. पण याच्या ऐवजी समजा तुम्ही फ्रीजच्या खाली जर त्या फ्रीजचं तापमान 15-16 डिग्री सेल्सिअस असेल, म्हणजे 15 पासून 30 पर्यंत काही प्रॉब्लेमच नाही, तर या ठिकाणी कोणत्याही भागात तुम्ही दरवाजात ठेवा, भाजीपाला ठेवतात तिथं ठेवा, नाही तर त्या जाळ्या असतात ना लोखंडाच्या तिथं ठेवा, काय प्रॉब्लेम नाही. पण पॅक बंद डब्बा म्हणजे एखादा डब्बा घेतला, त्यात अंडे ठेवले आणि त्याला वरून पॅक केलं, जमणार नाही, ऑक्सिजन सप्लाय बंद होत असतो. आता म्हटल्या काय जातंय की जर आपण बघितलं तर 10 ते 30 डिग्री सेल्सिअसचं तापमान असेल तर या तापमानामध्ये अंड्याचा बलक जशास तसा टिकतो आणि त्यामुळं हे अंड घेतलं आणि जर आपण इन्क्युबेटरमध्ये किंवा कोंबडी खाली ठेवलं तर 100% यातून पिल्लं निघतात, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जर परीक्षण करायचे, अंड घ्या, त्या अंड्यावरती F नाव टाका, अशी काही अंडे घ्या आणि नॉर्मल वातावरणावर ठेवलेली अंडी घ्या. मित्रांनो बघा, फ्रीजमधील अंड्यातून सुद्धा तुम्हाला 100% पिल्ले निघताना दिसतात. पण हे अंडे जे आहेत ते फ्रीजरमध्ये टाकलेली नसावीत, खाली कुठं पण ठेवा आणि डब्बा पॅक नसावा, त्यांना ऑक्सिजन सप्लाय मिळाला पाहिजे. समजलं का आता की फ्रीजमध्ये अंड ठेवणं ही चिंता नाहीये, फ्रीजरमध्ये अंडे ठेवू नका, खाली कुठं पण ठेवा हो अंडे, काही प्रॉब्लेम नाही. मोठ्या मोठ्या ज्या हॅचरीज असतात ना ते काय करतात, असे मोठे मोठे फ्रीज घेतात मित्रांनो आणि त्या फ्रीज, बॉटल फ्रीज म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये अंडे ठेवतात आणि तेच अंडे ते काय करतात मित्रांनो या ठिकाणी मशीनमध्ये टाकून पिल्ले काढतात. आता भविष्यात उन्हाळा यायला आहे, उन्हाळ्यामध्ये बाहेरच्या वातावरणाचं तापमान खूप जात आहे आणि जर अशीच अंडे आपण इन्क्युबेटरमध्ये ठेवली किंवा कोंबडी खाली तर पिल्ले निघत नाहीत. तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी काय करायचंय, फ्रीजमध्ये अंडे ठेवायची आहेत आणि फ्रीजमध्ये कुठं खालच्या भागात ठेवा, तुम्हाला फ्रीजरमध्ये अंडे ठेवायची नाहीत. जर या पद्धतीनं आपण उपाययोजना केली तर 100% सांगतो तुमचं अजिबात नुकसान होणार नाही आणि बिनधास्त तुम्ही फ्रीजमध्ये अंडे ठेवा, फक्त त्याला पॅक करू नका वरून, म्हणजे डब्यामध्ये त्याला मोकळं ठेवा वरून ऑक्सिजन सप्लायसाठी आणि फ्रीजरमध्ये अंडे ठेवू नका. एवढं केलं तर तुम्हाला सांगतो तुमचा जो प्रश्न होता की बाबा फ्रीजमध्ये अंडे ठेवल्यावर पिल्ले निघतात का नाही, तर फ्रीजर सोडून इतर कोणत्याही भागात जर तुम्ही मोकळी अंडी ठेवली एखाद्या डब्यामध्ये, फक्त डब्बा पॅक न करता, तर तुम्हाला 100% रिझल्ट मिळू शकतो.
मला वाटतंय आता तुमच्या मनातील ही चिंता दूर झाली असेल की फ्रीजमध्ये अंडे ठेवू का नको, तर बिनधास्त ठेवा, उन्हाळा पण इथून पुढे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट एक समजावून सांगतो मित्रांनो तुम्हाला की अशी छोटी मोठी माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये देत असतो. त्यामुळे कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळी सदस्य आज आमचं मार्गदर्शन प्राप्त करून लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. तुम्हाला नाही का वाटत को तुम्ही पण लाखोंचा निव्वळ नफा कमवावा? मला तर भरपूर वाटते, पण मी बळजबरी तुम्हाला माहिती कुणावरच करत नाही. त्यामुळे ज्यांना वाटते की आपल्याला या व्यवसायाची निवड करायची म्हणजे गावरान कुक्कुटपालनाची आणि यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे, त्यांना आग्रह करतो की आपण रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा. ट्रेनिंग प्रोग्राममध्ये केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही जॉईन होऊ शकता. यात उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला मदत केली जाईल. तर या असणाऱ्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी फक्त एकच काम करायचे, संपर्क साधा 8421826262वर लखन सरांना सांगा की आम्हाला ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन व्हायचं आहे. आणि यासोबतच मित्रांनो तुम्हाला मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून आपण 36 जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप सुरू केले आहेत. आपला जिल्हा आपली मार्केट या संकल्पनेअंतर्गत हे 36 जिल्हे काम करत आहेत. आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर आपण एकच काम करा मित्रांनो की तुम्ही काय करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262वर नाव पत्ता पाठवून द्या. नंबर सांगतो 8421826262. याच्यावरती तुम्ही नाव पत्ता आणि पिनकोड किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ जोडून घेतल्या जाईल मित्रांनो. आणि ज्यामुळे आपापसात चर्चा होईल. बघा नुकसान काय, 0% फायदाच होणार ना. त्यामुळं व्हॉट्सअप नंबर 8421826262वर तात्काळ मित्रांनो तुम्ही व्हॉट्सअप या ठिकाणी काय करा, आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो किंवा नाव पत्ता आणि पिनकोड पाठवून द्या आणि मोफत तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. या व्हिडिओबद्दल काही समस्या असतील तर जरूर कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आशा करतो की हा व्हिडिओ आपणास आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना अहो मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब तर घ्या ना करून. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेल या घंटेल टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.